नंदुरबारमधील खोकसा या ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत 5 वर्षांपूर्वी कोट्यावधी रुपये खर्चून या गावात प्राथमिक आरोग्य केंद्र नवीन इमारत उभारण्यात आली आहे. मात्र शुभारंभ करण्यासाठी प्रशासनाला आतापर्यंत मुहूर्त सापडला नाही आहे. यामुळे या इमारतीची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून ही इमारत शुभारंभापूर्वीच कोसळण्याच्या मार्गावर आहे, असा आरोप खोकसा गावातील ग्रामस्थांकडून केला जातोय.
नमस्कार, मी गावित लुकेश साकऱ्या गावित, ग्रुप ग्रामपंचायत खोकसाचा सरपंच. आमच्या ग्रामपंचायतमध्ये आरोग्य उपकेंद्र बांधून जवळपास 5 वर्ष झाले, तरी अजूनपर्यंत त्याची ते चालू नाही चालू करण्यात आलं नाही ते. आणि चालू नाही केलं तोपर्यंत त्याची दुरवस्था म्हणजे एकदम आता अजून पडण्यासारखं होऊन गेलं आहे. तरी तरी शासनाकडे आम्हाला एवढीच मागणी आहे की आम्हाला आमच्या गावापासून जो आजारी व्यक्ती असेल किंवा डिलिव्हरी बॉय असेल की अशा लोकांना आम्हाला खूप दूर, जवळपास नवापूर आमच्याकडून 23-24 किलोमीटर आहे, चिंचपाडा पण दूर आहे. आणि जे खोकसा ते चिंचपाडा तो रस्ता पण एकदम खराब आणि नवापूर ते खोकसा हा रस्ता नागझरी मार्ग आहे, हा पण एकदम खराब आहे. तरी आम्हाला हे आजारी व्यक्तींना घेऊन जाण्यासाठी आम्हाला प्रचंड असा त्रास होतो. तरी आमच्या ग्रामपंचायत किंवा आजूबाजूचे जे गावं आहे आमचं कामोद, खोकसा, चिचलीपाडा, धनबर्डी इकडच्या सगळ्या लोकांना ये जा करण्यासाठी किंवा शाळेत वगैरे जाण्यासाठी सुद्धा रस्त्याची सुद्धा खूप दुरवस्था असल्यामुळे आम्हाला आरोग्य सुविधा मिळण्यासाठी आम्हाला हा आरोग्य उपकेंद्र खोकसा हा आम्हाला लवकरात लवकर चालू करण्यात यावा, असे आमचे गावकऱ्यांकडून सगळ्यांची मागणी आहे.
दरम्यान संबंधित प्रशासनानं याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन नागरिकांना होत असलेली गैरसोय पाहता गावातील प्राथमिक आरोग्य लवकरात लवकर सुरू करावं, अशी मागणी आता स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. Bureau report, Lumbini News, Nandurbar.